नमस्कार मित्रमंडळी, मी आणि माझा मित्र सुमित लांजेवार, आम्ही म्हणजे मी आपल्या मूळ गावी साकोली इथे आलो आहे. रोवणा मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार की साकोली गावामध्ये इथे रोवण्याची पद्धत कशी आहे आणि कशा प्रकारे ते रोवणा करत आहेत. हो ना, तुम्ही आता जसे की बघू शकता, इथे हा रोवणा सुरू आहे आमच्या मागे. माझ्या मागे बघू शकता की ट्रॅक्टरचं काम सुरू आहे. हा ट्रॅक्टर अगोदर, हा जो ट्रॅक्टर आहे मागे, माझ्या मागे, हा माझ्या मागे जो ट्रॅक्टर आहे तो चिखल करतो अगोदर. शेतामध्ये पूर्ण चिखल झाल्यानंतर जे धानाचे पेंढ्या असतात, ते धानाचे पेंढ्या बांधून झाल्यानंतर एक एक पद्धतीने हाताने प्रत्येक झाड, प्रत्येक रोपटं हा धानाच्या चिखलामध्ये लावला जातो. यालाच रोवणा पद्धती म्हणतात. हे बघा, हे बघा, हे जे झाडं आहेत हे धानाचे झाडं आहेत. हे धानाचे झाडं एका ठिकाणी चिखल करून अगोदर वाफवले जातात आणि किती दिवसानंतर तुम्ही एक महिना, जवळपास एक महिन्यानंतर जेव्हा तो धानाचा रोपटं या पद्धतीने एवढ्या लांबीवर येतो, तर त्याला एका वेळेस काढून त्याचे गाठोडे बांधले जातात आणि ते गाठोड्या चिखलामध्ये फेकले जातात. याला म्हणतो पेंढ्या फेकणी. आणि हे पेंढ्या आहेत, हे चिखलामध्ये एक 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 पेंढ्या खोलून जे माणसं आणि बाया जे रोवणं करतात ते शेतामध्ये एक एक सरीच्या पद्धतीने खुपसतात. मी तर तुम्हाला दाखवणार की आता जे समोरील तुम्हाला दृश्य दाखवणार, त्या दृश्यांमध्ये तुम्हाला माहिती पडणार की रोवणा करण्याचा जो आनंद राहतो, रोवणा करण्याचं काम राहतो, तो कोणकोणत्या पद्धतीने होते. या व्हिडिओमध्ये मी रोवणा करण्याची पद्धत पूर्णपणे एक्सप्लेन केलेली नाही आहे, पण तुम्ही या व्हिडिओद्वारे बघू शकता, थोडासा अंदाजा लावू शकता की कशा प्रकारे हा रोवणा होतो. मेरं म्हणजे काय होते?
मेरा जी है। हे धुऱ्याची मेरा।
अच्छा, ते पावड्यानं हे करायचं.
जेव्हा पण मी या शेतामध्ये येतो तेव्हा मला लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी येतात. मला आता पण आठवत आहे, जेव्हा मी शाळेत असताना बहिणाबाई चौधरीची कविता होती. ती कविता म्हणजे शेतीवर आधारित होती. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते.
या शेतामध्ये पूर्ण याने चिखल आणि पाणी करून
ईज थैथय नाचते, ढक ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढोल वाजवितो.
ट्रॅक्टरने पूर्ण ते मिसळवित आहेत.
मित्रांनो, ही कविता कुणाकुणाच्या आठवणीत आहे कमेंट करून नक्की सांगा.
या शेतामध्ये पूर्ण याने
आणि चॅनलमध्ये नवीन आले असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा.
ट्रॅक्टरने पूर्ण ते मिसळवित आहेत.
धन्यवाद.
आता बघा, थांबे सुमित, हा माझ्या लहानपणीचा मित्र सुमित लांजेवार. आम्ही दोघं अंगणवाडीपासून सोबत आहो. अंगणवाडी ते 10वीपासून तर ते आतापर्यंत आम्ही दोघेही सोबत आहोत. असं एक पण मला वाटतं की काळ नाही राहिला की आम्ही एकमेकाशी बोलत नाही, आम्ही एकमेकाशी गप्पा करत नाही, एकमेकाचा प्रॉब्लेम सांगत नाही. असा माझा मित्र सुमित लांजेवार. मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की माझा जो मित्र आहे सुमित लांजेवार हा लहानपणीपासून आतापर्यंत माझ्यासोबत आहे, हो ना. आणि सुखात दुःखात नेहमी आम्ही एकमेकाला सपोर्ट, हो ना. चला, आता जवळपास तुम्हाला माहिती झालं असेल की रोना ही पद्धत कशी होतो. आता मी चाललो आपल्या घरी. आम्ही दोघं मित्र असेच फिरत राहतो, काय काम नाही राहत आम्हाला, हो ना.
हा.
म्हणजे आम्ही या जागेवर आलो होतो, आम्हाला काहीच काम नव्हतं. जस्ट आम्ही आपल्या गावाकडे दोघे मित्र फिरत राहतो. मला मी काही आपल्या गावाचे दृश्य दाखवितो, तुम्ही बघा. थांबवशील, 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 थांबवशील. हा जो ब्रिज आहे, हा जिथून आपण जात आहे, हा माझ्या आजोबाच्या काळातला ब्रिज आहे, इंग्रजातल्या काळातला. माझे आजोबा या ब्रिजचे दिवाणजी होते. त्यांनी जेव्हा हा ब्रिज बांधत होते त्यावेळेस त्यांनी पूर्ण हिशोब त्यांच्याकडे होता. झाला इंग्रजाचा काळ गेला, आता आधुनिक काळ आहे. आधुनिक काळामध्ये तो तिकडे ब्रिज बनवलेला आहे. आता माहिती आहे तो बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, नवीन ब्रिज आहे आणि हा जुना ब्रिज आहे. जुना ब्रिज आतापर्यंत ओकेच का, म्हणजे जुना ब्रिज आहे तो ओकेच आहे, हो ना. हा बघा माझ्या गावाचे दृश्य, साकोली. आता आम्ही साकोलीच्या ब्रिजवर आहो. हा जो ब्रिज आहे खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. साकोलीचा बसस्थानक आहे. महाराष्ट्रामधून या बसस्थानकाचा पहिला क्रमांक आलेला आहे. या बसस्थानकामध्ये जेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये स्वच्छ बसस्थानक ही स्पर्धा राबवली होती त्यावेळेस साकोली बसस्थानक या बसस्थानकाला पहिला क्रमांक आलेला आहे. तुम्ही बघा किती स्वच्छ वातावरण आहे, किती स्वच्छ आणि सुंदर वातावरण आहे या बस स्टॉपच्या. बघा तुम्ही किती छान, सगळ्यात सुंदर साकोली बसस्थानक. मला अभिमान आहे साकोलीवासी असण्याचा. मी खूप अभिमान करतो माझ्या गावाचा, मी खूप अभिमान करतो माझ्या राज्याचा आणि मी खूप अभिमान करतो माझ्या भारताचा. बघा किती छान आहे यार. मला म्हणजे मी माझ्या गावाकडची जी ओढ आहे ती मला कधीच नाही संपणार. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी आपल्या गावी येणार. जेव्हा म्हणजे मी आपल्या गावी आल्यानंतर जी शांतता मला मिळतो मी ते शब्दांद्वारे तुमच्यासमोर स्पष्ट करू शकत नाही. एवढा निसर्गरम्य वातावरण, एवढा पोल्युशन फ्री वातावरण, एवढा सुंदर स्वच्छ. साकोलीतले लोक चांगले आहेत, साकोलीतला वातावरण चांगलं आहे, साकोली एकदम निसर्गरम्य आहे, खूप चांगलं आहे साकोली. तुम्हाला वाटत असेल तर कधी या साकोली फिरायला. साकोलीच्या जवळपास नागझिरा अभयारण्य आहे, नवेगाव बांध आहे, खूप सारे तळे मिळणार तुम्हाला. शिवनी बांध हा तळा आहे.
इटियाडोह हा डॅम आहे. अरे यार, काय नाही आहे साकोलीमध्ये. तुम्ही खरंच येऊन बघा साकोलीमध्ये. अगर तुम्ही साकोलीमध्ये आले तर माझ्या घरी नक्की या. ठीक आहे. जर तुम्हाला माझ्या घर कमी पडत असेल तर आमच्याकडे आहे सुमित पाटील. सुमित पाटलांनी खूप नवीन घर बांधलेलं आहे. तुम्ही पाटलाच्या घरी पण राहण्याची व्यवस्था तुम्हाला करून दिली जाईल. हो ना? या.
ओढ लावती जीवाला गावाकडची माती. मित्रांनो, नक्की सांगा कशी वाटली आमची साकोली. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.